नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या अठ्ठावीस डिसेंबरच्या भागात तुम्ही पाहणार आहात. आदित्य आणि पारू किचनमध्ये उभे असतात. पारू कणिक मळण्यासाठी पीठ घेत असते, तेव्हा आदित्यला थोडा खोडकडपणा सुचतो आणि तो ते पीठ पारूच्या नाकाला लावू लागतो. आता पारू ही काय शांत बसणार की नाही आहे बरं का. पटकन पारू पण एक पीठ घेते आणि आदित्यच्या गालाला लावते. या दोघांची मस्ती मात्र अनुष्का एका साईडला उभी राहून पाहत असते. हे सगळं पाहून तिचा जळफळाट तर खूपच झालेला असतो. आता ती बाहेर जाऊन नानूला भेटते आणि नानूच्या प्रेमाबद्दल तर तिला आत्तापर्यंत माहीतच झालेलं असतं. आता ती नानूला गोड बोलून आपल्या जाळ्यात ओढते आणि तिला म्हणते, तुला पारूला प्रपोज करायचं आहे ना, मग एक काम केलं पाहिजे, तू ना आज टकाटकमध्ये जेंटलमन मरून या आणि आपण पारूला मागणी घालूया, जमेल ना तुला? आता अनुष्काचं बोलणं नानूला पटतं. दुसरे दिवशी नानू टकाटकमध्ये जेंटलमॅनवाला ड्रेस घालून खरंच येतो. येताना खिशाला लाल कलरचं गुलाबाचं फूलही लावून येतो. ठरल्याप्रमाणे अनुष्काने पारू आणि आदित्यला बाहेर बोलवलेले असते. छोटासा सेटही तयार केलेला असतो. पारू आणि आदित्य येताच नानू खिशातलं लाल कलरचं फूल काढतो आणि पारूला देत म्हणतो, राहतील का राहशील का इथं माझ्यासोबत तू? मला तुझ्याबरोबर पार्वती आयुष्य काढायचं आहे. हे ऐकून पारू मात्र त्याच्याकडे पाहतच राहते. पण आदित्यला हे सगळं ऐकून आणि बघून खूपच राग आलेला दिसत आहे आणि अनुष्का तर याच्यावर खूपच खुश झाली आहे. तर प्रेक्षक हो, पारू आता त्याला काय उत्तर देईल की त्याच्या आधीच आदित्य उत्तर देईल? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.